नमस्कार, Pune Digital Media मध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज परदेशी. माध्यमांकडून आलेल्या माहितीनुसार दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर. भाजपा 47 तर आप 23 जागेवर निकाल आला आहे. भाजपाचे प्रवेश वर्मा यांनी arvindkejriwal यांना 4000 पेक्षा अधिक मतांनी पराभूत केले आहे. आम आदमी पार्टीमधील दिग्गज नेत्यांना भाजपने पराभूत करण्यात आले आहे. arvindkejriwal, Manish Sisodia यांना पराभूत करण्यात आले आहे. तर दिल्लीच्या माजी मुख्यमंत्री आतिशी या विजयी झाल्या आहेत. तर प्रवेश वर्मा यांना अमित शाह यांनी भेटण्यासाठी बोलवले आहे. आम आदमी पार्टीच्या अंतर्गत वादामुळे आम आदमी पार्टी पराभूत झाली असल्याची माहिती मिळत आहे. कुमार विश्वास यांनी सुद्धा आम आदमी पार्टीच्या धोका देणाऱ्या नेत्यांनी अजूनही अहंकार करू नये असे आवाहन केले आहे. 10 वर्ष मुख्यमंत्री असून सुद्धा यमुना नदीचे पाणी स्वच्छ नाही, दिल्ली कचरामुक्त नाही, हे arvindkejriwal यांना खोटं बोलणं भोवलं. या पराभवामुळे सर्वत्र टीका टिप्पणी सुरू आहे.